नमस्कार गावकरी मंडळीनो, आज विजयादशमी. प्रथम तुम्हाला विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. पण आज तुम्हाला जे काही गावकरी मंडळींना जी माहिती नसणार ती माहिती मी थोडक्यात माझ्या माहितीनुसार जेवढी आहे तेवढी तुमच्यासमोर मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हे आहे आबेट्याचं झाड, म्हणजेच याला कोणी आबेटा म्हणतं आणि दसऱ्या दिवशी विशेष करून याला सोनं म्हटलं जातं, म्हणून लोक सोनं लुटायला येतात. पण ह्या झाडाची आख्यायिका अशी आहे की इथे समर्थ गोविंद महाराजांच्या हातची ही परंपरा या झाडाजवळची. इथून गोविंद महाराज या झाडाची पूजा अर्चना करून आणि पालखी सोहळा करून नंतर गावामध्ये पालखी मिरवली जात होती आणि त्याच्यानंतरच विजयादशमीच्या दसऱ्याचा सण हा साजरा होत होता. पण ह्या झाडाचं महात्म्य असं आहे मंडळीनो, ह्या झाडाचं जर एक ह्या झाडाचं तुम्ही एक सोन्याचं पान जरी तुम्ही वर्षभर तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या वहीत ठेवलं तरी तुमचं वर्षभर हे सोन्यासारखं राहणार आहे. आणि ह्या झाडाचं दर्शन घेतल्यावर साक्षात गोविंद महाराजांचं दर्शन घेण्याचं भाग्य प्राप्त होतं. तरी काही गावकरी मंडळींना अजूनसुद्धा ह्या झाडाचं महत्त्व नाही आहे. आणि गोविंद महाराजांनी चालू केलेल्या ज्या परंपरा आहे गावात, रथोत्सव असतील, पोळ्याचा सण असेल किंवा अजून गोविंद महाराजांच्या भरपूर उडीच्या भजनाच्या परंपरा आहे, अशा भरपूर परंपरेतलं हे एक परंपरेतली एक विजयादशमीची परंपरा आहे. त्या परंपरेला ह्या झाडाला अनन्य महत्त्व आहे. तुम्ही जर इथे येऊन जर ह्या वृक्षाचं दर्शन जरी घेतलं, तुम्हाला गोविंद महाराजांचं दर्शन घेतल्याचं पुण्य प्राप्त होतं. तरी ज्या लोकांना ही माहिती नसेल ती माहिती सर्व लोकांना ही माहिती व्हॉट्सअपच्या मार्फत किंवा यूट्यूब फेसबुकच्या माहिती मार्फत ही माहिती टाकावी अशी मी नम्र विनंती करतो. समर्थ गोविंद महाराज की जय.